मुंबई मराठी पत्रकार संघाचा पुरस्कारही मिळाला. त्यानंतर लेखकाला उपसंपादक या पदावर बढती मिळाली. त्याचा पगारही वाढला. वृत्तविद्या अभ्यासक्रम, बातमी लेखन हा विषय तो विद्यार्थ्यांना शिकवू लागला. निवडणुकांच्या दरम्यान जयललिता, शिवाजी गणेशन, रामदास, पी चिदंबरम, शरद पवार आदी नेक नेत्यांना लेखक भेटले. लेखकाला घरातील गरिबी दूर कशी करता येईल एवढा अजून पगार मिळाला नव्हता. तो एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून मोठमोठ्या व्यक्तींमध्ये वावरू लागला, पण अक्का अण्णांची शेतमजुरी मात्र कायम होती. कधी कधी लेखकाला याचे वाईट वाटायचे, पण अक्काला याचं कधीच वाईट वाटलं नाही. तुझं तुझ्याबरोबर, आमचं आमच्याबरोबर, नशिबात लिहिलेलं कोण बदलणार, असं अक्का म्हणजे लेखकाची आई त्यांना म्हणायची. त्यानंतर लेखकाला वृत्तसंपादक म्हणून नाशिकला जावे लागले. नाशिकला त्यांची बदली झाली. सकाळी दहा ते रात्री दोन तीन पर्यंत लेखक काम करू लागला. त्यांनी बुद्धाचं चरित्र वाचलं, धम्मावरील पुस्तके वाचली, पुण्याचे पेशवे, महात्मांची अखेर अशी अनेक पुस्तके वाचली. त्यानंतर संतांचे साहित्य वाचले. असा बराच कार्यकाळ उलटल्यानंतर लेखकाला प्रतापराव पवार यांनी कार्यकारी संपादक सकाळचे होण्यास विनंती केली. त्यानंतर लेखकाने ही पदवी स्वीकारून ते सकाळचे कार्यकारी संपादक झाले. ते खूप काम करू लागले, खूप कष्ट त्यांनी केले. सकाळी सहा ते रात्री दहा बारापर्यंत ते काम करू लागले. अशा प्रकारे खूप काम केल्यानंतर त्यांची बढती होऊन त्यांना सकाळ वृत्तपत्राचे संपादक म्हणून प्रतापराव पवार यांनी घोषित केले. वाट तुडवताना ह्या पुस्तकामध्ये लेखकाचे हे आयुष्य कसे वळण घेते यावर खूप छानरित्या भाष्य केले आहे. वाट तुडवताना प्रत्येक माणूस ही स्वतःची एक वाट निर्माण करत असतो आणि ती वाट आपल्याला स्वतःलाच तयार करावी लागते, हे लेखकाने खूप छानरित्या मांडले आहे. तरी आपण सर्वांनी हे पुस्तक वाचावे अशी मी विनंती करतो.